संपत्ती सोहळा न आवडे मनाला, संपत्ती सोहळा न आवडे मनाला. लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, पंढरीचा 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 पंढरीचा. जावे पंढरीसी आवडी मनासी, जावे पंढरीसी आवडी मनासी. कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी हे. संपत्ती सोहळा न आवडे मनाला, संपत्ती सोहळा न आवडे मनाला. लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, पंढरीचा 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 पंढरीचा. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी. त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे, वाट पाहे वाट पाहे वाट पाहे वाट पाहे. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी. त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे. संपत्ती सोहळा न आवडे मनाला, संपत्ती सोहळा न आवडे मनाला. लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, पंढरीचा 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 पंढरीचा.
संपत्ती सोहळा न आवडे मनाला, संपत्ती सोहळा न आवडे मनाला. लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, पंढरीचा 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 पंढरीचा. जय श्रीराम. जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पंढरीचं महात्म्य, पंढरीची ओढ त्यांनी या अभंगामध्ये वर्णन केलेली आहे की माझ्या मनाला संपत्ती, सोहळा यातलं काहीच आवडत नाही. माझ्या मनाला एकच ओढ लागली आहे की पंढरीत मी कधी जाईन, पंढरीत मी कधी जाईन. सतत त्याचाच टकळा माझ्या जिभेला लागलेला आहे. पंढरीला जायची ही मनाची आवडच आहे. त्याच्यासाठी कधी आषाढी एकादशी येते याची वाट बघतोय मी. जावे पंढरीसी आवडी मनासी, कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे. तुकाराम महाराज म्हणतात, असा आर्तभाव ज्याचा आहे पांडुरंगाला भेटण्यासाठी, ज्याची मनाची तळमळ चाललेली आहे, अशा भक्ताची, अशा म अशा मनस्वी भक्ताची, जो मनापासून इच्छा प्रकट करतोय पंढरीला जाण्याची, अशा भक्ताची तो पांडुरंगसुद्धा वाट पाहत असतो. त्यालासुद्धा त्याचेसुद्धा डोळे त्या भक्ताकडे लागलेले असतात. त्याची चक्रपाणी वाटप आहे. अशा सुंदर आशयाचा अभंग. जय श्रीराम.